राजकारण कशावरूनही होऊ शकतं, पण बनपावावरून सुद्धा राजकारण होऊ शकतं का? तर हे शक्य आहे आणि ते घडलेलं आहे आणि घडतंय तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूचं राजकारण सध्या बनपावरून चांगलंच तापलंय. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण हे खरं आहे. एका हॉटेल व्यावसायिकानं बनपावच्या GST वरून केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांना प्रश्न विचारला, मात्र अर्थमंत्र्यांची माफी मागण्याची वेळ त्याच्यावर आली. नेमकं काय घडलं पाहूयात हा रिपोर्ट.
तामिळनाडूच्या कोइंबतूरमध्ये छोट्या व्यावसायिकांसोबत अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी घेतलेल्या याच बैठकीनंतर मोठा वाद निर्माण झालाय. या बैठकीत तमिळनाडूतील श्री अन्नपूर्णा या लोकप्रिय हॉटेल साखळीचे मालक श्रीनिवास यांनी अर्थमंत्र्यांना जीएसटीवरून काही टोकदार प्रश्न विचारले. वेगवेगळ्या वस्तूंवर आकारण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या जीएसटी दरांमुळे हॉटेल व्यावसायिकांची कशी पंचाईत होतीये याची कैफियतच श्रीनिवास यांनी सीतारमण यांच्यासमोर मांडली. प्रत्येक वस्तूवर वेगवेगळ्या जीएसटी आकारला जातो ही समस्या आहे. पावावर जीएसटी नाही, मात्र त्याला क्रीम लावलं तर बनपावावर 18% जीएसटी आकारला जातोय. त्यामुळे पाव आणि क्रीम वेगवेगळी देण्याची मागणी ग्राहक करतात. पैसे वाचवण्यासाठी ग्राहक स्वतःच पावाला क्रीम लावणं पसंत करतात. प्रत्येक वस्तूवर वेगळा कर लावल्यानं कॉम्प्युटरही गोंधळून जातो. हॉटेल व्यावसायिक श्रीनिवास यांनी ही विसंगती थेट अर्थमंत्र्यांसमोर मांडली आणि कार्यक्रमस्थळी हशा पिकला. हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला. अनेकांनी तो शेअर करून केंद्रीय अर्थ मंत्रालयाची खिल्ली उडवली. यानंतर दुसऱ्याच दिवशी श्रीनिवास यांनी अर्थमंत्री nirmala sitharaman यांची भेट घेतली आणि त्यांची माफीही मागितली. श्रीनिवास यांनी माफी मागितल्याचा हा व्हिडिओ तामिळनाडू भाजपच्या एक्स अकाउंटवरून व्हायरल करण्यात आला. हा व्हिडिओ व्हायरल होताच तामिळनाडूच्या अस्मितेचा मुद्दा ऐरणीवर आलाय. द्रमुक, काँग्रेस आणि सोशल मीडियातून भाजपवर जोरदार टीकास्त्र सोडण्यात आलं. राहुल गांधींनीही एक्स पोस्ट करत या प्रकरणावर भाष्य केलंय. कोइंबतूरमधील छोटा व्यावसायिक सार्वजनिक सेवकांकडून जीएसटी बाबत प्रश्न विचारतो तेव्हा त्याच्या विनंतीचा उघड अनादर केला जातो. जेव्हा सत्तेतील लोकांचा नाजूक अहंकार दुखावला जातो तेव्हा ते अपमान करू लागतात. या गर्विष्ठ सरकारनं जनतेचं ऐकलं आणि एकाच दरासह सुलभ जीएसटी लागू केल्यास लाखो उद्योगधंद्यांचे प्रश्न सुटतील, अशी एक्स पोस्ट राहुल गांधींनी केली आहे. या प्रकरणावरून राजकारण तापत असल्याचं दिसताच भाजपनं सारवासारव करण्याचे प्रयत्न सुरू केलेत.
तामिळनाडू भाजपचा चेहरा असलेले प्रदेशाध्यक्ष के अण्णामलाई यांनी अन्नपूर्णा हॉटेलचे मालक श्रीनिवास यांची जाहीर माफी मागितली. तर अर्थमंत्री सीतारमण यांनीही या वादानंतर हॉटेल उद्योगाकडून आलेल्या सूचनांवर जीएसटी परिषद विचार करेल असं आश्वासन दिलंय. या सगळ्या वादाचा फटका भाजपला बसल्याचं दिसतंय. साधा बनपावाचा मुद्दा तामिळ अस्मितेच्या राजकारणापर्यंत पोहोचला कसा याचा विचार करण्याची वेळ भाजपवर आली आहे. Bureau report, Pudhari news.